देशभक्तीचा उत्साह, तिरंगाचा अभिमान आणि एकतेचा संदेश. माहूर नगर पंचायतीत हर घर तिरंगा रॅलीचा जल्लोष अनुभवायला मिळाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतनं साकारलेल्या या उपक्रमात नगराध्यक्ष, तहसीलदार आणि पोलीस अधिकारी, पत्रकार, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झालेत. शहराच्या प्रत्येक रस्त्यावर देशभक्तीचा नारा घुमला.
14 ऑगस्ट रोजी माहूर नगरपंचायततर्फे सकाळी 11:30 वाजता भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचे नेतृत्व नगराध्यक्ष फिरोज दोसाणी, नवनिर्वाचित तहसीलदार अभिजित जगताप, पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी केलेत. पत्रकार बांधव, ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पायदळ, मोटारसायकल आणि सजवलेल्या वाहनांची शिस्तबद्ध मिरवणूक शहरातून काढण्यात आली. अग्रभागी देशभक्तीपर गाणी व भारत माता की जय च्या घोषणांनी माहूर शहर दुमदुमून गेले. ही मिरवणूक वसंतराव नाईक चौक, T point, doctor Babasaheb Ambedkar चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे नगरपंचायतीत सांगता झाली. यातून नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना वृद्धिंगत करण्याचा संदेश देण्यात आला.
देशभक्तीच्या रंगात न्हालेल्या माहूर शहराने हर घर तिरंगा रॅलीच्या माध्यमातून एकतेचा आणि अभिमानाचा संदेश संपूर्ण जिल्ह्याला दिलाय. अशा उपक्रमांमुळे केवळ तिरंग्यावरील प्रेमच नव्हे, तर नागरिकांमध्ये देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा जागृत राहते.